नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा जन्म मंगळवारी झालाय का? जर हो तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मंगळवारी जन्म घेणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यावर थेट मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. मंगळ म्हणजे शक्ती, साहस, आत्मविश्वास, क्रोध, स्पर्धा, अपघात, रक्तदोष आणि भूमी हे सगळं मंगळाशी जोडलेलं आहे. म्हणूनच मंगळवारी जन्मलेले लोक वेगळेच असतात. त्यांचा स्वभाव जास्तीत जास्त तीव्र, आत्मकेंद्री आणि धाडसी असतो. पण त्याचवेळी त्यांनी योग्य मार्ग निवडला नाही तर आयुष्यभर अडथळे, अपघात, कोर्ट कचेऱ्या, भांडणं, वैवाहिक तणाव, मानसिक अस्वस्थता यामध्ये ते अडकू शकता. त्यामुळे जर तुम्ही मंगळवारी जन्मलेले असाल तर या गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मंगळ हा ग्रह पुरुषार्थाचा आहे. म्हणूनच मंगळवारी जन्मलेले लोक शरीराने बळकट, मनाने धाडसी आणि आत्मविश्वासाने भरलेले असतात. पण त्यांच्यावर खूपदा असहिष्णुता, राग, आक्रमकता, चिडचिडेपणा, घात करण्याची वृत्ती असते आणि हीच गोष्ट त्यांच्या नशिबात अडथळे निर्माण करते. मंगळवारी जन्मलेल्यांनी आपल्या रक्ताचा आणि पचनसंस्थेच्या पत पचनसंस्थेचा विशेष सांभाळ केला पाहिजे, कारण मंगळ हा मंगळ या दोन गोष्टींशी जोडलेला असतो. शरीरात रक्ताभिसरण, रक्तदाब, रक्ताच्या कमी जास्तीच्या तक्रारी, पचनशक्ती कमजोर होणं या गोष्टींनी या व्यक्तींची परीक्षा घेतली जाते. म्हणूनच दर मंगळवारी सकाळी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचं पठण करणं, रक्तदान करणं, गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना लाल वस्त्र, लाल फळं, गूळ यांचं दान करणं फार शुभ मानलं जातं. मंगळ हा भूमीचा कारक ग्रह आहे. त्यामुळे या लोकांनी जमिनीत गुंतवणूक केली तर ती त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. मंगळवारी जन्मलेल्यांसाठी विशेष उपाय म्हणजे मंगळवारच्या दिवशी गाईला गूळ चणे खाऊ घालणं, भोंडला किंवा मंगळागौरीची पूजा करणं किंवा नारळ दान करणं यामुळे मंगळ शांत होतो. या लोकांनी ओम क्राम क्रीम क्रोम सहा भौमाय नमः या मंगळ बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणं अत्यंत फायदेशीर ठरतं. ज्यांच्या पत्रिकेत मंगळ पीडित असेल त्यांना वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. त्यासाठी त्यांनी कुमारी पूजन किंवा मंगल दोष निवारण पूजा करणं अत्यंत उपयोगी ठरू शकतं. मंगळवारी जन्मलेले लोक उत्तम सैनिक, पोलीस, इंजिनियर, खेळाडू, डॉक्टर, विशेषतः सर्जन, वास्तुविशा विशारद, शेती किंवा जमीन संबंधित व्यवसायात यशस्वी होऊ शकतात. पण या लोकांनी स्वतःचा राग, क्रोध, आक्रमकता व क्रूरता यांच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. त्यांनी अहंकार, उर्मटपणा, इतरांचा तिरस्कार, मत्सर या गोष्टी टाळायला हव्या, कारण या सवयी त्यांच्या नशिबात अपयश आणू शकतात. महत्त्वाचं म्हणजे मंगळवारी जन्मल्यांनी आपल्या घरात लाल रंगाचं अधिक प्रमाण ठेवू नये. जसं की लाल पडदे, लाल बेडशीट, लाल भिंती या सगळ्या गोष्टी टाळाव्यात, कारण यामुळे मंगळाची तीव्रता अधिक वाढू शकते. तसेच वादविवाद, भांडणं, क्रूरता, अत्याधिक आक्रमण आक्रमक वागणं या गोष्टी टाळल्या तर मंगळ सौम्य होतो आणि जीवनात शांतता, संपत्ती आणि यश प्राप्त होतो. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही जर मंगळवारी जन्मलेले असाल तर हनुमानाची उपासना करा, स्वतःवर संयम ठेवा, रागावर नियंत्रण मिळवा आणि जमिनीसंबंधी शुभ गुंतवणूक करा. तुमचं नशीब तुमच्या हातात आहे. मंगळाचे नियम पाळले तर आपलं आयुष्य तेजस्वी होऊ शकतं, नाहीतर संकटांची मालिका उभी राहू शकते. मंगळ जेवढा शत्रू आहे तेवढाच तो मित्र देखील आहे. त्यामुळे आता निवड तुमची आहे. धन्यवाद.